नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की एकदम परिपूर्ण आणि छोट्यापासून मोठ्या भांड्यापर्यंत एकदम भरगच्च भरलेलं किचन. हो, हे किचन लॉग मी पहिलेही टाकलेलं आहे, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि ज्यांनी कुणी बघितलं नाही त्या माझ्या सर्व मैत्रिणींसाठी मी हे पुन्हा पोस्ट करत आहे. खूप छान लॉग आहे, नक्की शेवटपर्यंत बघा आणि हो, नक्की आनंद घ्या लॉगचा. तुमचे काही सजेशन असतील, कमेंट असतील, नक्की मला कळवा. आणि तुमच्याही माहेरी सासरी जुन्या पद्धतीने गावाकडे असे किचन तुम्हालाही दिसतात का? तुमच्याही घरच्या माणसांना भांड्यांची आवड आहे का? तर ते मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईबही करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रकारचं भांडं येथे अवेलेबल आहे. किचनमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीने समोर असं भांड्यांचं स्टँड, म्हणजेच पाणी जे भरतो, कारण की इथे पाणी रोज जरी येत असलं तरी घरात माणसं जास्त आहे, त्यामुळे असे पाण्याचे हंडे भरून ठेवलेले आहेत. त्यानंतर ही एक रॅक आहे. ह्या रॅकमध्ये बहुधा भरपूर वेळा जो हात जातो त्या गोष्टी ठेवलेल्या असतात, म्हणजे तांदूळ, साखर, ह्या बरण्यांमध्ये डाळी, मीठ, असं एक्स्ट्राचं जे उरलेलं सामान आहे ते ह्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता इथे खाली किटल्यासुद्धा तुम्ही जर बघाल तर 3-3 किटल्या आहेत. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आठवा, दळण करण्यासाठी मम्मीला नेहमी हा आठवा लागतो. तुमच्याही घरात असेल, गावाकडे असेल, आईकडे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ही रॅक संपल्यानंतर इथे मोठी अशी एक खिडकी आहे आणि ह्या खिडकीच्या खालीच किचन ओटा आहे. किचन ओट्यामध्ये ही व्यवस्थित असं बेसिंग केलेलं आहे, जेणेकरून जे काही छोटे मोठे भांडे पडतात ते तिथल्या तिथे क्लीन करता येतात. किचन ओट्याची साईजही खूप मोठी आहे, त्यामुळे आपल्याला हवा तेवढा स्वयंपाक हवा तेवढा 2 जणी 4 जणी व्यवस्थितरित्या करू शकतात. येथे आत्ताच चहा झालेला आहे, त्यामुळे चहाची थोडीशी भांडीही तुम्हाला तिथे दिसतील. किचनच्या समोरच खिडकी असल्यामुळे जो धूर निर्माण होतो तो किचनच्या खिडकीतून बाहेर जातो आणि त्यामुळे किचनमध्ये जास्त धूर किंवा ठसका याचा कोणत्याच प्रकारचा आपल्याला जास्त अनुभव येत नाही. तसेच किचनच्या वरती अशा प्रकारे चहा साखरेचा कॉर्नर ठेवलेला आहे. तेथे मीठ, चहा, साखर, मसाल्याचा डब्बा असे ठेवलेले आहे. तसेच त्याच्या खाली कपही तुम्हाला दिसले असतील. ह्या साईडला अजून एक विंडो आहे आणि ह्या विंडो नंतर ह्या साईडला अजून एक भरगच्च म्हणजे भरपूर भांड्यांनी भरलेली रॅक आहे. इथे ग्लास, तांबे, वाट्या, स्टीलचे काही भांडे, जेवणाची ताटं असतात, काय एक्स्ट्राचे कप तुम्हाला भेटतील. तसेच ह्या साईडला खाली मम्मीनी कांदे बटाट्याचं स्टँड, तसेच गाव म्हटलं तर हरभरे, दळणं आली हेच तुम्हालाही दिसेल. कांदे भरून ठेवलेले आहे, त्याच्या खाली खूप मोठे असे हरभरे आहेत.
त्याचनंतर ह्या ज्या दोन रॅक आहेत ह्या आपल्याला जेव्हा आपण घर बनवतो त्यावेळेस अशा बनवून मिळतात. ह्या रॅकचा उपयोग खूप छान म्हणजे बघा येथे प्रत्येक प्रकारचा डब्बा तुम्हाला दिसेल. स्टीलचे डब्बे आहेत, काही जर्मनचे डबे आहेत जे रोज लागतात. जर्मनचे डबे म्हणजे पिठाचे डबे असतात ते जर्मनचे डबे असतात आणि स्टीलच्या डब्यामध्ये काही भरपूर गोष्टी अशा दिवाळीच्या पण खूप भरून ठेवलेल्या आहेत. इकडे पातेलेसुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रकारचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत पातेलं दिसेल. तसेच वरती जर तुम्ही बघितलं तर एक मॅक्झिमम मोठ्या डब्यापासून छोट्या डब्यापर्यंत प्रत्येक प्रकारचा जर्मनचा डब्बा आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे त्याला रॅप केलेला आहे, कारण की वरती धूळही येतेच. त्यानंतर कुकरही आहे, काही एक्स्ट्राच्या कळशा, इडलीची भांडे, काही एक्स्ट्राच्या टाक्या ह्याही तुम्हाला इथे दिसतील. तसेच महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा दिवा म्हणजेच कंदील. पहिल्या वेळेस म्हणजे जेव्हा आम्ही छोटे छोटे होतो तेव्हा खूप लाईट जायची, त्यावेळेसचा हा कंदील आहे, पण मम्मीने आजही तो जपून आणि व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलेला आहे. अशा प्रकारे भरगच्च डब्याने भरलेली रॅक, भरगच्च डब्याने भरलेलं किचन तुमच्याकडेही असेल, तुमच्या गावी, तुमच्या आईकडे, तर नक्की मला कमेंट करा. आणि याची रचना तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत आहे, किती व्यवस्थित आहे. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनेच आधुनिक पद्धतीचाही आपण आता विचार केलेला आहे. त्यामुळे येथे तुम्हाला मिक्सरला सेपरेट अशी जागा दिसेल, तसेच एक्स्ट्राची टाकी, तसेच ह्या पातेल्यामध्ये मम्मीचं दळण वगैरे असेल तिने मे बी ठेवलेलं, तसेच फ्रीजचं कॅबिनेटही खूप छान बनवलेलं आहे. आणि एक मध्ये उभे राहून जर मी असं किचन बघितलं तर अशा प्रकारे दिसतं. तरी व्हिडिओ रात्रीचा काढल्यामुळे थोडासा असा धुकट दिसत असेल तुम्हाला, परंतु सकाळी जर बघाल तर खूप सुंदर दिसतो. त्यानंतर ह्या भांड्यांसाठी स्पेशल अशी जागा आहे आमच्या घरात. हे भांडे आहे तांब्या पितळ्याची भांडे. हे भांडे वडिलोपार्जित नसून माझ्या मम्मीला खूप भांड्यांची हौस आहे, त्यामुळे तिने स्वतःहून घेतलेले आहेत आणि ती ते मेंटेनही खूप छान ठेवते. तुम्ही बघू शकता किती चककतायत. हे जर कॅमेऱ्यात एवढे चककत असतील तर समोर किती छान दिसत असतील. खूप सुंदर हा आमच्या घरातला एक छान असा कॉर्नर म्हणू शकतात तुम्ही, जो जुन्या परंपराने जपलेला आहे. तांब्याची भांडी, पितळाची भांडी, तसेच हे डब्बे खूप छान दिसतात. तसेच हा स्टोव जो आजपर्यंत आत्ता तरी कुठे दिसत नाही, तोही तुम्हाला सगळीकडे दिसणार नाही, पण आमच्या घरात नक्की दिसेल आणि त्याला छान मेंटेनही केलेला आहे. तर तुम्हाला हा माझा छोटासा आणि स्मॉल व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमधनं कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.